श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात? मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल. तर या अगोदरचा व्हिडिओ टाकलेला आहे, त्याबद्दल तुम्ही सर्वांनी खूप त्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिलेलं आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. तर त्या संदर्भात बऱ्याच मला अशा कमेंट आलेल्या आहेत की ताई आम्हाला काम पाहिजे आहे, तर हे काम आम्हाला भेटेल का? तर ताईंनो, त्या संदर्भात मी वेगळा व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येणार आहे आणि हा हा व्हिडिओही खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. छोट्या छोट्या टिप्स ट्रिक्स आपण काय करू शकतो, कसं करू शकतो, हे सगळं या या व्हिडिओमध्येही मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझा हेतू हाच आहे की ज्या काही माझ्या मैत्रिणी घरात आहेत किंवा कोणी जॉबला जात आहेत तर त्यांचा काही ना काहीतरी म्हणजे त्यांच्यात म्हणजे उत्साह म्हणा किंवा मोटिवेशनल व्हिडिओ असतात आपले, म्हणजे काही ना काही त्यांना शिकता यावं आणि जे काही काम करत आहेत त्यात खूप मेहनतीने आणि जीव लावून किंवा लगनने काम करावं. आणि ज्या काही मैत्रिणी आहेत माझ्या, त्यांना त्यांच्याकडं तर सगळंच असतं, पण मनामध्ये म्हणतो ना एक <laughs> अंगामध्ये एक आळस असतो भरलेला, तो आळस टाकून द्यायचा आहे आणि चार पैसे कसे कमवावेत आपल्याला हे आपल्याला शिकायचं आहे. तर काय असतं ना मैत्रिणींनो, बऱ्याच मैत्रिणींच्या आपल्या आपल्या अंगामध्ये कला भरपूर असतात. आपण गृहिणी आहोत, लेडीज आहोत, यामुळं आपल्या अंगामध्ये भरपूर कला असतात. बघा, कोणाला रांगोळीचा छंद असतं, कोणाला मेहंदीचा छंद असतो किंवा कोणाला पार्लरचं, म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये आपण काहीही काम करू शकतो आणि पैसे कमवायचे आपण ठरवलं ना तर आपण पैसे कमवू शकतो. फक्त आपली मेहनत आपल्याला करता आली पाहिजे, त्याचं कळलं पाहिजे आपल्याला कसं करायचं आहे, काय करायचं आहे, आपण कसं करू शकतो. तर माझं बघा, आता मी टेलरिंगचं टेलरिंगचं करत आहे, तर टेलरिंगचं करत करतच मी जे काय खोळ वगैरे आहेत त्याही शिवायला घेत असते. ऑनलाईनचा जमाना आहे आता, ड्रेस वगैरे असतात त्याला टिप्पा मारायला घेत असते किंवा आला एखाद्याचा ड्रेस तर ड्रेसही शिवून देत आहे. तर सर्वात आपल्याला अगोदर आहे ना, आपल्याला कशी सवय असते ना, कोणी बोललं आपल्याला की काही काम असलं की आम्हाला अर्जंट पाहिजे आहे की आत्ता पाहिजे आहे, तर आपण सरळ म्हणतो नाही माझ्याच्यानं होत नाही, मला भरपूर काम आहे. तर सर्वात अगोदर ना आपल्याला हे नाही म्हणणं बंद करायचं आहे. कुणीही आपल्याकडं काही काम घेऊन आलं की हो मी करून देईन, भलं तुम्ही ते अर्ध्या तासात त्यांनी मागितलं, तुम्ही एक तासाला मागा, पण त्यांना आपल्याला देऊ द्या ते काम. किंवा असेल तुम्ही तुम्हाला वेळ तर तुम्ही ते लगे लगेही देऊ शकता की बाबा आता हातातलं जे काम आहे ते थोडंसं साईडला ठेवायचं. असं काही नसतं की सगळ्यांना अर्जंटच पाहिजे असतं. एखादा अर्जंटवाला आलं तर हो बाबा मी तुला देईन, तर ते ना काय होतं ना, जे दुसऱ्या वेळेस ते माणूस त्याला वाटतं की हे बरोबर आपल्याला अर्जंटमध्ये देतात, तर ते दुसरीकडं जाणार नाही, बरोबर आपल्याकडं कपडे वगैरे काही कुठलंही काम असेल तर आपल्याकडंच घेऊन येणार येणार आणि ते आपल्याला म्हणणार की माझं करून द्या. तर हो बोलायला शिकायचं आहे सर्वात अगोदर तर आपल्याला हो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला वाटेल की बाबा मी काम हे करत आहेत आणि माझ्याकडं काम येतच नाही आहे, तर मी कसं काय काम करणार. तर हे बघा मैत्रिणींनो, आपल्याला प्रत्येकीच्या अंगामध्ये मी सांगितल्याप्रमाणे वेगवेगळी कला आहे. तर काम हे फक्त येतं हे आपल्याला माहीत असतं, आपल्या नातेवाईकांना माहीत असतं आणि आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना माहीत माहीत असतं. तर यामधलं आपलं भलं कोण करणार आहे, नातेवाईक आहेत का शेजारी पाजारी आहेत, पहिलं तर हे आपल्याला लक्षात राहू द्यायचं आहे. ते बाहेरच्यांना का सांगतील की ह्यांना काम येत आहे, त्यांना वाटतं का ह्यांनी चार पैसे कमवायला पाहिजे, तेही घरात बसून. तर ही गोष्ट आहे. नातेवाईक जर असतील तर त्यांना सहज सहज वाटतं की ह्यांनी ह्यांना येत आहे तर ह्यांनी असंच द्यायला पाहिजे शिवून आम्हाला. ते आपल्यापासून लांब जातील पण आपल्याकडं शिवायला वगैरे किंवा कुठलंही काम असेल तर त्यांना असं वाटतं की हे फुकटच द्यायला पाहिजे, ह्यांनी म्हणजे हे काहीच करत नाहीत, हे आम्ही नातेवाईक आहोत, ह्यांनी आम्हाला सगळं फुकट द्यायला पाहिजे. हा झाला नातेवाईकातला भाग. शेजाऱ्या पाजाऱ्यांचं तेच असतं, त्यांनाही बऱ्याचदा वाटत असतं की आम्हाला जे काय असेल हे ते ह्यांनी असंच करून दिलं पाहिजे, किंवा मग ते आपल्यापासून लांब जातात, दुसरीकडे जातात आपल्या चढावरती, तर ते काय आपल्याला देणार नाहीत. तर आपणच काय करायचं आहे, जे जे कोणी म्हणजे आपल्या थोडेसे लांबचे आहेत तर त्यांना आपण सांगायचं आहे की मी हे हे काम करते. असं नाही की तुम्ही ब्लाऊजच शिवत असाल बरं का, परत गैरसमज करून घेताल की आम्हाला ब्लाऊज येत नाही शिवायला. तर मी म्हणत नाही ब्लाऊजविषयी, कुठल्याही तुम्ही ह्याच्यातला असू द्या, रांगोळी असू द्या, मेहंदी असू द्या किंवा पार्लरचं असू द्या, कुठलंही तुम्हाला काम येत असेल, गोदडी शिवणं असू द्या, खोळी शिवणं असू द्या, म्हणजे प्रत्येकाचं ह्याचंच काम, किंवा स्वयंपाकाचं असू द्या, तुम्ही छान स्वयंपाक बनवता, तुम्हाला मेस चालवण्याची इच्छा आहे, तर मी प्रत्येकीसाठी सांगत आहे. प्रत्येकीमध्ये वेगवेगळी कला असते, असं हे जरुरी नाही की सगळ्यांमध्ये सेमच कला असायला पाहिजेत. तर अशांनी सा करायचं आहे, जायचं, थोडंसं बोलायचं आणि त्यांना सांगायचं. आपल्याला कसं वाटतं ना की बाबा कसं बोलू मी, कसं सांगू ह्यांना मी हे हे करत आहे. पण आपण जर नाही बोललो मैत्रिणींनो तर आप त्यांना तरी कसं कळणार की ह्यांना हे काम जमत आहे, हे काम ते करत आहेत, हे त्यांना अजिबात समजणार नाही. आणि सगळ्यांपाशी कसं असतं ना, सुरुवात ही आपल्याला अशीच करायची असते. म्हणजे आपण एक जणाला सांगितलं तर ते पुढच्याला सांगणार, पुढच्याला, म्हणजे ते असं वाढ सांगत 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 जाणार आणि ते आपलं जे काय काम करत आहे ते वाढत जाणार. सुरुवात ही आपली एकापासूनच होत असते, हे आपल्याला लक्षात धरायचं आहे आणि ते नंतर वाढत जात असतं. प्रत्येकाचे तसंच, प्रत्येकाने तीच तशीच सुरुवात केलेली असते आणि नंतर मग ते मोठे होतात म्हणा किंवा त्यांना छान ऑर्डर वगैरे काही यायला सुरुवात होते, तर त्यातलाच भाग आहे. पण सुरुवात ही आपल्याला स्वतःलाच करायला लागणार आहे, तरच आपलं होणार आहे, हे मात्र आपल्याला लक्षात राहू द्यायचं आहे. आणि आपला मेन मुद्दा तिथं चुकतो की आपण समोरच्याला सांगतच नाही की मला हे काम येत आहे. मग आपण कोणाला सांगतो नातेवाईकाला, त्यांना सांगून उपयोग नाही आहे नातेवाईकाला आपल्या. त्यांना कसं ना फुकट होऊशी वाटतं, म्हणजे सगळेच नाही, जे काही असतात, नाहीतर बोलतात की आमचे तर खूप छान आहेत. मी सगळ्यांचं सांगत नाही, काही असतात तुरळक असतीलच तुमच्याकडेही असतील तर मला नक्की सांगा <laughs> कारण माझ्याकडे तर भरपूर आहे. त्यांना ब्लाऊज वगैरे, आता मला ब्लाऊज वगैरे म्हणा, ड्रेस म्हणा, काही जर शिवायचं असतं की त्यांना सरळ सरळ म्हणणं असतं की तुला येतं आहे ना, मग तुला काय करायची गरज आहे, तू आम्हाला तसंच शिवून द्यायला पाहिजे. ते जरी म्हणून नाही दाखवलं तरी शिवून नेतात आणि पैसे देत नाहीत. मग आपण त्यांना मागत नाही आणि ते आपल्याला देत नाही. मग त्यातलाच भाग होतो ते की तसंच देतात ते. आणि मग मी सरळ सरळ सुरुवाती सुरुवातीला शिवून दिलेलं आहे सगळ्यांचं, पण आता सरळ सरळ मी शिवायला घेतच नाही. मी बोलत असते मला वेळ नाही आहे म्हणून, किंवा एखाद्याचं घेतलं तरी मग ते तसंच ठेवायचं आणि झालंच नाही म्हणायचं. मग ते बरोबर घेऊन जातात आणि त्यांना माहीत झालेलं आहे ही काय आता शिवत नाही. म्हणजे आपला वेळ जातो, आपलं दुसरं असं नाही आहे की बाबा आपण शिवून देत नाही, पण आपला त्यामध्ये वेळ जातो, आपली बरीच कामं अडकलेली असतात असतात. आपणही काही कुठली कला शिकली तर प्रत्येकाची आशा असते की बाबा यामधून आपल्याला चार पैसे भेटले पाहिजेत. तर त्यांनी मी म्हणत नाही तुम्ही भरपूर द्या, जर तुम्ही आपण बाहेरच्याकडून दीडशे रुपये घेता असाल तर तुम्ही शंभर तरी द्या, किंवा जेवढी पाहिजे तेवढी तर द्यायला पाहिजे, पण सांगत आहे तुम्ही त्यातली निम्मी तरी द्या. तर ते तसं अजिबात करत नाहीत, अजिबात. त्यांना वाटतं हे फुकटच झालं पाहिजे. तर असो, हा काय प्रत्येकासाठी नाही, काही तुरळक माणसं असतात तसे, आणि शेजारी पाजारी प्रत्येकाचे सारखे नसतात. असतील तुमच्याकडं छान शेजारी पाजारी तर खूप नशीबवान आहात तुम्ही, तुम्हाला सपोर्ट करणारे असतील तर तर त्यांनाही सांगायचं आहे आणि तुम्ही हे करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यांना सांगायचं मी हे करत आहे आणि बरोबर ते दुसऱ्याला सांगतील. हे झाले दोन पॉईंट आपले. तिसरा पॉईंट हा आहे, जे काय आपण काम करत आहोत, तुम्ही जेही काय करत असाल तर त्याचं प्राईज आपल्या मैत्रिणी असू द्या किंवा मित्र असू द्या किंवा आपल्या जवळचे नातेवाईक असू द्या किंवा कोणीही असू द्या, जे जवळचं म्हणजे कसं असतं ना आपल्यात हे एक हे असतं, जे जवळचं असतं त्याला आपण काय करतो, आपण जर दोनशे रुपये दुसऱ्या बाहेरच्याकडनं घेत असतो तर आपण काय करतो, शिलाई म्हणा, मी आता शिलाईवरूनच सांगते कारण मी ब्लाऊज शिवते तर शिलाईवरूनच सांगते, तुम्ही तुमच्या केकची ह्याच केक वगैरे बनवत असाल तर त्यावरनं तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता. तर आपल्याला काय सवय असते ना, ही माझी मैत्रीण आहे तर मी बाहेरच्याकडनं शिलाई दोनशे रुपये घेत आहे किंवा अडीचशे रुपये घेत आहे, तर माझ्या एखाद्या मैत्रिणीचं ब्लाऊज शिवलं मी तर मी पटकन ती म्हणणार किती देऊ, तर आपण काय म्हणणार, अगं बाई तू काय मला पैसे देते, तुझं माझं तर किती आपलं जवळचं नातं आहे, जे तुला वाटतील तेवढे दे. तर ती काय करणार, आपल्याला शंभर रुपये देणार म्हणा किंवा पन्नास रुपये देणार म्हणा. मग ही तर आपलं चुकतं, कारण आपण आपला व्यवसाय हा आहे हा, तर व्यवसायामध्ये मैत्री वगैरे अजिबात काही कुठलं नातं वगैरे काही ठेवायचं नाही. आपलं काम आहे हे, तर कामामध्ये होईल तितकं प्रामाणिकपणा ठेवायचं आहे आपल्याला. आणि ती परत आपल्याला मग शंभर दीडशे रुपये देईल ती देईल, आणि जे कोणी आपल्याकडे गिरायक येईल ते आपल्यासमोर नाही बोलली तरी सहज नकळत ती बोलून जाईल की बाबा तुम्ही इथे इथं ब्लाऊज शिवलं आहे, ती म्हणेल हो शिलाई किती घेतली, ती म्हणेल दोनशे, ही म्हणेल मी तर शंभर पन्नासच दिली किंवा पन्नासच दिली. तर तिथं मग आपल्या गिरायकाचा बिचकुळा होतो. मग त्यांना कसं वाटतं, आमच्याकडनं एक घेतात आणि दुसऱ्याकडनं एक घेतात. मग ते असं म्हणणार नाहीत की ही तिची मैत्रीण आहे किंवा हे त्यांच्या जवळचे आहेत, हे बघत नाहीत ते. मग ते गिरायक परत आपल्याकडं येणार नाही. गिरायक जर टिकवून ठेवायचा असेल आपल्याला तर प्रत्येकासोबत आपल्याला सेमच वागायचं आहे. जवळचं असलं तरी तसंच वागायचं आहे आणि बाहेरचं असलं तरी तसंच वागायचं आहे. होईल तितकं गिरायकाशी गोडीत बोलायचं आहे, छान बोलायचं आहे. आणि म्हणजे मी म्हणत नाही सर्व माझ्या ताई, म्हणजे काही काही ताईचा स्वभाव कसा बघा, मनाने खूप छान असतात त्या, पण स्वभाव थोडासा म्हणजे आवाज मोठा म्हणा किंवा थोडंसं उंच बोलणं म्हणा की पण तसे माणसं प्रेमळ असतात खूप. पण ते समोरच्याला कसं वाटतं ना, वसकून बोलल्यासारखं, तर ते भाग करायचा नाही आहे आपल्याला. होईल तितकं सर्वांशी प्रेमाने बोलायचं आहे, प्रा प्रामाणिकपणे बोलायचं आहे. म्हणजे गिराईक एकदा आलं की परत ते आपल्याकडंच आलं पाहिजे या पद्धतीनं आपल्याला वागायचं आहे. म्हणजे त्यांच्याशी तिसूडपणा अजिबात करायचा नाही. आपल्याकडून जर ते बोलले बाबा ही चूक झाली ती चूक, समजून घ्यायचं आहे. कारण कसं असतं ना, त्यांना समजा आपल्याला जरी बरोबर वाटलं आणि त्यांना जरी ते वाटलं की चुकलेलं आहे, आपल्याला मस्त कळतं की ते बरोबर आहे, पण आपण त्यांना आरडून ओरडून तर बोलू शकत नाही ना ते की व्यवस्थित आहे, ते बरोबर आहे. त्यांना थोडंसं प्रामाणिकपणे समजून सांगायचं, थोडंसं समजून सांगितलं की काय काय जण समजतात, काय काय जण असतात ते तर प्रत्येक माणसामध्ये काही सेम गुण नसतात हे सगळ्यांनाच माहीत आहे. तर थोडंसं आपण समजून घ्यायचं, कारण आपलं काम आहे दिवसाचं, आपल्याला नाही नाही म्हटलं तर बऱ्याच जणांना तोंड द्यायचं असतं, आपल्यालाही कामाची गरज असते. तर त्यामुळं होईल तितकं हळू आवाजामध्ये आणि छान गोड बोलायचं आहे त्यांना. हे झाली तिसरी टीप. चौथी टीप अशी आहे, तर कसं आहे ना, आपण नव्यानं काम करत आहोत तर बाहेरचे जे बाजारामध्ये जे मार्केटला रेट आहेत ना आपले, म्हणजे कुठल्याही ह्याच्यामध्ये केकमध्ये असू द्या, म्हणजे कुठल्याही ह्याच्यामध्ये असू द्या, तर त्या प पेक्षा आपल्याला कमीत कमी दहा रुपये तरी आपल्याला कमी लावायचे आहे. म्हणजे गिरायकाला कसं ना, जिकडं कमी असेल तिकडं जातात बघा ते. तर आपल्याला बाहेरच्यापेक्षा कमीच कमी आपल्या म्हणजे कशाचा रेट असू द्या, तुमच्या ब्लाऊजचा असू द्या किंवा केकचा असू द्या किंवा कशाचाही असू द्या, तो तो दहा रुपयानं आपल्याला कमी लावायचा आहे. म्हणजे ते एकदा आले ना की बरोबर आपल्याकडंच येणार. किंवा तुम्ही ब्लाऊज शिवत असाल तर त्यांना समजा ब्लाऊजचं कसं असतं ना, ट्रस्टवरती असतं, म्हणजे त्यांचा विश्वास बसला पाहिजे, त्यांना ब्लाऊजही व्यवस्थित बसलं पाहिजे. तर ब्लाऊजचं कसं करायचं आहे आपल्याला, एखादी ताई असेल तुमच्याकडं तर त्या ताईचं ब्लाऊज घ्यायचं एकदम साधं सिंपल. सुरुवातीला तुम्ही तसंच शिवून दिलं तरी चालेल, कारण तुम्ही नवीन आहात. तर त्या ताईला फक्त एवढं करायचं आहे, फिनिशिंग आपली शिलाई वगैरे सगळी व्यवस्थित द्यायची आहे आपल्याला, कुठंही कमी जास्त होऊ द्यायचं नाही. एकदा फिनिशिंग शिलाई आवडली त्यांना की ब्लाऊज बघा एकदा शिकलं ना कोणाचंच बिघडत नाही. आपल्याला जरी वाटलं की ही बिघडत आहे, इथं झोळ पडत आहे, फक्त फिटिंगमध्ये मिस्टेक झालेली असती मग तशी. तसं जर वाटलं ना आपल्याला बाबा इथं झोळ पडत आहे, मला ब्लाऊज जमतच नाही आहे, तर ते फक्त आपल्याला नंतर फिटिंगमध्ये झोळ होतो, म्हणजे गोंधळ होतो फिटिंग करायच्या टायमाला. त्यामुळे तिथं जर आपण थोडासा वेळ जास्त दिला फिटिंगच्या टायमाला तर आपलं ब्लाऊजही अजिबात बिघडत नाही आहे. तर ह्या गोष्टी छोट्या छोट्या असतात, त्या आपल्याला लक्षात ठेवायच्या असतात. कारण आपण काही करायचं असलं तर आपलं म्हणजे बघा मेन म्हणजे त्या कामामध्ये आपण किती वेळ देतो आहे त्या कामाला, त्या कामावरती आपलं प्रेम किती आहे, हे खूप महत्त्वाचं असतं.
आणि काही काही आपल्याला सारख्याला म्हणजे माझी तर बघा खूप इच्छा आहे, मला कुठलंही काम द्या तुम्ही, असं नाही की ब्लाऊजच, मला कुठलंही काम द्या, मला खूप काम करायला आवडतं. आणि एवढी गोष्ट आहे की घरामध्ये राहूनच काम म्हणजे करत असते मी, बाहेर वगैरे मला जाणं होत नाही, तर मी कामाच्या शोधामध्ये असतं. असं नाही की हे काम नाही माझ्याकडं तर मी शांत हातावरती हात ठेवून बसले बसते, तसं अजिबात नाही. काही ना काही काही ना काही काम शोधत असते मी आणि मी स्वतःहून पुढाकार घेते काम शोधण्याचा, मी स्वतःहून जाते. मला ते काम शोधायला काहीही वाटत नाही, कारण आपण काम शोधतोय, बाकीच्या गोष्टी थोडी ना काही करतोय, त्यामुळे अजिबात लाजायचं वगैरे नाही आहे. आपण स्वतः, माझं तर हेच मत आहे, आपण स्वतः चार चौघांना सांगितलं तरच त्यांना समजणार आहे. आणि आपल्याला ताईंना सांगायचं आहे, आपल्या आपल्याला थोडं दुसरं काही हे करायचं आहे, जे आपल्या कोणी मैत्रिणी असतील त्यांना सांगायचं आहे किंवा मैत्रिणी नसतील तरीही सांगायचं आहे. आपले काही जे प्रॉब्लेम असतील ते त्यांना सांगायचे. मग बरोबर बघा काही काही जणी ना खूप साथ देतात. तुम्ही म्हणता ताई अजिबात कोणी साथ देत नाही किंवा सपोर्ट देत नाही, देतात. आपणही त्याच पद्धतीने त्यांच्याशी वागलं पाहिजे, बरोबर देतात, छान छान बोलतात. मी सांगायचं मला गरज आहे कामाची, असेल तुमच्याकडं काही काम तर तुम्ही नक्की मला द्या. आता कसं असतं बघा, कामाचं कसं आहे ना, आता राहायला तुम्ही वेगळ्या भागामध्ये, मी वेगळ्या भागामध्ये, असं नाही की आपण सेम सेम भागामध्ये आहे. आता बऱ्याच त्या मागच्या व्हिडिओ मी टाकलेला आहे, त्यामध्ये बऱ्याच ताईंच्या कमेंट आलेल्या आहेत मला की ताई आम्हाला काम पाहिजे आहे. मलाही बघून हे करून खूप हे वाटलं की खरंच काही बऱ्याच जणीला कामाची गरज आहे आणि इच्छुक आहेत खूप त्या, कारण तळतळून त्यांनी कमेंट केलेले आहेत की आम्हाला कामाची गरज आहे. ताईनं सगळं खरं आहे, त्यावरती मी तुमच्यासाठी डिटेलमध्ये व्हिडिओ घेणार घेऊन येणार आहे. तो तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. आणि काही भेटलं काम तर आता समजा तुम्ही राहायला तुमच्या कमेंटवरनं तर कळलेलं आहे, तुम्ही राहायला वेगळीकडे आहे आणि मी वेगळीकडे आहे, तर त्याचं काही होऊ शकणार नाही आहे. कारण पण मी तुम्हाला माहितीच देऊ शकते की तुम्ही इथं शोधा, तिथं शोधा, हे करा, ते करा. आणि त्यावरती ऑलरेडी मी दोन तीन व्हिडिओ टाकलेले आहेत, त्यामुळे तुम्ही चॅनलला भेट द्यायची आहे. चॅनलवरती जे व्हिडिओ आहेत, मागचे व्हिडिओ आहेत टाकलेले, म्हणजे या अगोदरच चार पाच व्हिडिओ आहेत टाकलेले मी, तर त्यामध्ये मी पुरेपूर माहिती सांगितलेलं आहे मी तुम्हाला की मी ते काम कुठून शोधलेलं आहे, कुठून आणलेलं आहे, तर ते तुम्ही बघू शकता. कारण तुम्हाला आयडिया मिळत जातील. बघा, स्वतःला कुठल्याच गोष्टींना सुचत सुचत नसत, माणूस कसं टेन्शनमध्ये असतं, डिप्रेशनमध्ये असतं, तर बऱ्याच गोष्टी
दुसऱ्याकडनंही शिकायला भेटतात, त्यांच्यामधून आयडिया भेटतात आपल्याला की आपण हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. त्यामुळं दुसऱ्याकडनंही काही आयडिया घ्यायच्या आहेत आपल्याला, किंवा एक दोघी मैत्रिणी असाल तुम्ही तर तुम्ही मिळूनही काहीतरी करू शकता. म्हणजे काही जणी आहेत त्या बाहेर जॉबला वगैरे जॉब वगैरे करू शकतात, पण काही जणींचे म्हणजे प्रॉब्लेम असं नाही की आपणही बाहेर जाऊन करू शकत नाही, पण प्रॉब्लेम असतात. काहींची मुलं लहान असतात, कोणाचे म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम असतो, किंवा काहीचे तर घरातूनच जाऊ देत नाहीत, म्हणजे मिसेस मिस्टर म्हणा तर ते जाऊ देत नाहीत, तुला काय करायचं आहे कामाला, मी आहे.
तर हे असतं. पण काम हे पैशासाठी किंवा आपण स्वतःही बघा जितकं बिझी राहू ना तितकं आपणही टेन्शनपासून दूर राहतो, एकदम खुश राहायला सुरुवात करतो आणि चार पैसे हातामध्ये आले की मग आपल्यालाही काय वाटत नाही, एकदम छान वाटतं. जो काय आपल्या मुलाबाळाचा जो काही खर्च आहे तो खर्च आपण काढू शकतो त्यामधून, किंवा जे काय आपला वैयक्तिक खर्च आहे तो काढू शकतो. कारण आताची परिस्थिती अशी आहे की एकाच्या पगारीवरती अजिबात भागत नाही. जरी पुरुषांना आपल्या मिस्टरांना वाटतं की हिला काही कामाची गरज नाही, हिनं नाही काही केलं तरी चालतं, पण आपण घरात बसून असलेला असं म्हणतो ना, रिकामं घर साहेब रिकामं हे सैतान का घर, काहीतरी म्हण आहे बघा ती, मला काही आता येत नाही, पण ते तसं नको व्हायला. त्यामुळे आपणही बिजी राहणं खूप महत्त्वाचं आहे. चांगलं आरोग्य आपल्याला जगायचं आहे तर खचून जाण्यापेक्षा काहीतरी करायचं आहे आपल्याला. थोडीशी फक्त सुरुवातीला थोडीशी धडपड होती मैत्रिणींनो, कारण माझीही झालेली आहे. आणि बघा आता कसं आहे ना, इंटरनेट आहे तर इंटरनेटवरूनही खूप जणी आता तर पैसे कमवायला लागले, पण आपल्याला त्या बाबतीत काही एवढं माहीत नाही आहे. आणि ते कसं इंटरनेट ते इंटरनेट आहे शेवटी, असं पण आहे. तर तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. फक्त जेवढा उत्साह आता हे केलेला आहे तेवढं तुम्ही तेवढं हे करून घ्यायचं आहे. तो उत्साह मात्र शांत होऊ द्यायचा नाही. काम पाहिजे आहे तर पाहिजे आहे, मी शोधणार आहे तर शोधणार आहे. आणि हे डोक्यात धरायचं की मला घरात बसून काम लागणार आहे. जर तुम्हाला इच्छा असेल तर नक्की सगळ्या गोष्टी घडून येतात आणि होतातच, कारण माझ्यासोबतही तेच झालेलं आहे. तर बघा तुमच्याशी गप्पा मारत मारत माझा ब्लाऊज क फिनिशिंगपर्यंत आलेला आहे, फिटिंगपर्यंत. तर असं आहे, एक एक ब्ला एक ब्लाऊज आता शिवायचं म्हटलं तर बघा एक तासामध्ये किंवा सव्वा तासामध्ये एक ब्लाऊज शिवून होतो. तर एक तास सव्वा तास जरी घेतला मी शिवायला तर आता ह्या ब्लाऊजचे मी क जास्त काही नाही घेत, पण दीडशे किंवा एकशे ऐंशी किंवा जास्तीत जास्त दोनशे रुपये इथपर्यंत शिलाई घेणार आहे मी. तर तुम्ही म्हणजे आता सुरुवात आहे, दोनशे घेत नाही मी, कारण आमच्या आजूबाजूला आहे दोनशे रुपयेच शिलाई आहे. आणि मी नवीन यासाठी आहे या या भागामध्ये, कारण मी राहायला या ठिकाणी नवीन आत्ताच शिफ्ट झालेली आहे आणि माझ्या इथं ओळखी वगैरे काही नाही. पहिले हो ठिकाणी होते तिकडं भरपूर माहीत होतं, कारण एक एरिया बदल, एरिया म्हणजे काय पूर्ण हेच बदललेलं आहे, मी आलेले ते नवीन ठिकाण आहे. तर त्यामुळे मी इथल्यापेक्षा आता सध्या तरी वीस ते तीस रुपये कमी ठेवलेले आहेत. म्हणजे कटोरीच्याला वेगळे घेत असते, प्रिन्सेस कटच्याला वेगळे घेत असते, अशी शिलाई ठेवलेली आहे. जशी मी सुरुवात करत आहे मी बी स्ट्रगलच करत आहे आता, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. ते मग माझा हेतू हे हाच होता की ज्या काही मैत्रिणी आहेत त्यांनाही कामाची खूप गरज असते, तर मी कसं काम शोधलेलं आहे आणि माझ्यामुळं जे खोलचं काम म्हणाल तर मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला, दोघी तिघीजणी करायला सुरुवात केलेली आहे त्यांनी, तर त्यांना छान परवडत परवडत आहे. आणि माझ्याकडं ब्लाऊज जेव्हा नसतील ना तेव्हा मी घेत असते, तेही काम करते मी, पण आता सध्या ब्लाऊज आहेत तर त्या मैत्रिणी करत आहेत, तर मी त्यातच खुश आहे की बाबा त्यांना काम भेटलेलं आहे. तर पाहू शकता ब्लाऊजमध्ये शिवून झालेलं आहे, फिटिंग वगैरे सगळं व्यवस्थित आलेलं आहे. त्याला फक्त आता मला ना ला नाडी लावायची आहे.
तर आता खूप व्हिडिओ खूप झा मोठा होईल यासाठी मी आता तुम्हाला नाडी वगैरे काही दाखवत नाही. तर पाहू शकता कुठंही कमी जास्त अजिबात ब्लाऊज झालेला नाही आहे, एकदम व्यवस्थित परफेक्ट कसा शिवलेला आहे तुम्ही तर पाहिलेलाच आहे मी. तर तुम्हाला असेल अंगामध्ये कला तर काही ना काही करायचं आहे, शांत मात्र बसायचं नाही आहे. आणि हां, तुम्हाला मात्र आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्की मलाही सपोर्ट करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर पाहू शकता मी इथे व्हिडिओ म्हणजे नाडी लावून घेतलेली आहे. तर झालेला आहे ब्लाऊज रेडी. तर चला इथंच आता मी ही व्हिडिओचा एंड करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.